पोहे करायचे होते पण नंतर ठरलं की ढोकळा करायचा. आणि
पोहे करायली कांदा पात.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो आहे सकाळचा, म्हणजे सहा ते बाराच्या मॉर्निंग रुटीनचा. त्याच्यामध्ये फक्त माझीच मॉर्निंग रुटीन नाही तर पल्लवीची पण मॉर्निंग रुटीन तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल की पल्लवी काय काम करते का नाही. जसं की तुमच्या सगळ्यांचे कमेंट्स येतातच सारख्या सारख्या की पल्लवी जे आहे ते काय काम करते का नाही म्हणून. आणि मग आणि आम्ही दोघी जणी जे आहे म्हणजे एकाच घरात राहतो का, एकत्र राहतो का, ह्या पण कमेंट्स आहेत. सोबत आम्ही घरातलं जे काम करतो ते वाटून दिलेलं आहे का, म्हणजे वाटून करतो का आम्ही, हे पण क्लिअर होईल तुम्हाला आज सगळ्या गोष्टी. हे सगळं दाखवणार आहे की आम्ही दोघी मिळून काय काय काम करतो तर. आणि तुमचे सगळे जे डाऊट्स आहेत ते क्लिअर होतील आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये. त्याचसोबत काही दुसऱ्या पण कमेंट्स मी कव्हर केलेल्या आहेत ज्याच्यामध्ये माझ्या चेहऱ्याविषयी कमेंट्स आलेले आहेत की तुमच्या चेहऱ्यावरती जे फोड येतात, जे डाग येतात त्याच्यासाठी तुम्ही काय यूज करताय म्हणून सध्या, तर ते पण मी दाखवणार आहे तुम्हाला की सध्या मी काय यूज करत आहे. तर अगोदर ते तुम्हाला दाखवते मी की मी काय वापरणार वापरत आहे सध्या, आणि त्याच्यानंतर मग आपला व्लॉग जे आहे ते कंटिन्यू करू. तर जसं की तुम्ही माझे मागचे जुने व्हिडिओ बघितले तर त्याच्यावरती तुम्ही नोटीस केला असेल माझ्या चेहऱ्यावरती इथे एक काळा डाग होता जो की बराच मोठा होता आणि तो आता नाहीसा झालाय. तो डाग जो आहे एक छोटा व्हिडिओ मी टाकला होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की तुळशीच्या पानाने गेलाय आणि खरंच तो तुळशीच्या पानाने गेलाय, पण तरीही माझ्या चेहऱ्यावरती असे पिंपल्स येणं चालूच आहे, ते काही कमी झालं नाही. तर त्याच्यासाठी मी काय वापरते हेच मी तुम्हाला सांगणार आहे आज मी सध्या काय वापरत आहे. तर तर ते असं आहे, माझा चेहरा जो आहे तो खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे. माझ्या चेहऱ्याला कुठलंच प्रोडक्ट सूट होत नाही. एखाद्या वेळेस जर का लावलं की लगेच दुसऱ्या दिवशी पिंपल्स येतात, असे मुरुम येतात आणि मग ते लवकर जात पण नाहीत आणि मग त्याचा एक काळा डाग म्हणजे काळे डाग पडतात त्याचे. तर त्याच्यासाठी ना मी सध्या काय करते म्हणजे मला आता काही दिवसापूर्वीच कळालेलं आहे CureSkin app बद्दल, जे की एक डर्माटॉलॉजिस्ट बेस्ड ॲप आहे ज्याच्यामध्ये ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून स्किन ॲनालाइज केली जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे सगळं घरी बसल्या करू शकता. चला तर बघूया कसं केलं जातं हे सगळं. तर सगळ्यात पहिल्यांदा प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरमधून तुम्हाला CureSkin ॲपला डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर लॉग इन प्रोसेस कंप्लीट करायची आहे
आणि आता तुम्हाला याच्यातला स्किन ऑप्शन जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर
आणि आता ए आय तुम्हाला तुमच्या स्किनबद्दल विचारेल, जसं की तुमच्या स्किन ऑइली आहे किंवा कुठले प्रॉब्लेम येतात, जसं की मला पिंपल्स येतात हे सिलेक्ट केलं होतं मी. तर ए आय तुम्हाला डॉक्टरांशी कनेक्ट करेल आणि डॉक्टर तुम्हाला काही प्रश्न विचारतील, जसं की तुम्ही प्रेग्नेंट आहात का, तुम्हाला पिरियड्स रेग्युलरली येतात का, किंवा मग सध्या तुम्ही कुठले प्रोडक्ट यूज करतात का. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला चेहऱ्याचे तुमचे काही फोटो द्यायचे आहेत, दोन फोटो दोन्ही साईडचे, आणि चेहरा तुमचा स्कॅन करून ॲनालाइज करून तुमच्या चेहऱ्यावरचे डाग, पुरळ, मुरूम डिटेक्ट करतो आणि या सगळ्या माहितीच्या बेसवर एक तुमच्यासाठी कस्टमाइज किट तयार केली जाते. आता तुम्ही तुमच्या बजेटनुसार ही किट जी आहे ते ऑर्डर करू शकता, जसं की मी केलेली आहे.
एक हजार चारशे नव्याण्णव रुपयाची किट आहे, ज्याच्यामध्ये हे काही सगळे प्रोडक्ट्स आहेत. मला फ्री होम डिलिव्हरीसोबत भेटलेली आहे ही किट. तुम्ही ही किट ऑर्डर केली की त्याच्यानंतर ह्या ॲपमध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या फ्रीमध्ये दिल्या जातात. जसे की तुम्हाला स्किनचे काही आणखी प्रॉब्लेम असतील तर तुम्ही डायरेक्टली स्किन स्पेशालिस्टशी कनेक्ट करू शकता. तर दिलेले हे सगळे प्रोडक्ट जे आहेत ते कसे वापरायचे, त्याच्यानंतर एक डाएट प्लॅनसुद्धा तुमचा तुम्हाला दिला जातो आणि प्रत्येक महिन्याला डॉक्टर जे आहेत ते फॉलोअप घेतात. तर हे सगळं तुम्हाला फ्रीमध्ये भेटलं जाईल. तर सगळ्यात अगोदर मी काय करत असते, आंघोळ वगैरे झाली की ह्या किटमध्ये जो मला फेसवॉश भेटलेला आहे त्याने चेहरा जो आहे तो वॉश करून घेते, एकदम व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर क्युअर स्किनची जी सनस्क्रीन आहे ती डेली चेहऱ्यावरती अप्लाय करत असते. तर बऱ्याच जणी काय करतात, सनस्क्रीन फक्त बाहेर जाता वेळेसच लावतात, तर तसं नाही, फक्त सूर्याची किरणच नाही, ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो त्यावेळेस आपल्याला गॅसची जी गरमी असते ती पण आपल्या चेहऱ्यावरती चांगलाच परिणाम करते. सो त्याच्यामुळे डेली सनस्क्रीन लावायची. मला तरी या प्रोडक्टचा बराच फायदा झालेला आहे. तुम्हाला जर काही प्रोडक्ट ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. आणि हो, तुम्ही जर का माझा Coupon Code Nikita hundred हा यूज केला तर तुम्हाला इन्स्टंट शंभर रुपये डिस्काउंट भेटेल. तर चला आता मी आणि पल्लवी आमचं Morning Routine, सकाळचं काम जे आहे ते कसं मॅनेज करतो ते बघूया. तर सकाळची सुरुवात जी आहे ती छान देवाच्या दर्शनाने झाली. देवाला दिवा लावला, उदबत्ती लावली आणि त्याच्यानंतर मग पुढचे कामं. तर सध्या लेकरांच्या शाळा ज्या आहेत त्या थोड्याशा उशीर आहेत, सुट्ट्या काय त्यांना आणखीन लागल्या नाहीत, म्हणून मग स्वयंपाकाचं काम जे आहे ते थोडंसं आरामातच आहे. नाहीतर मग मला उठल्या उठल्या अगोदर स्वयंपाकालाच लागावं लागतं. तर सध्या तेवढं बिझी नाही शेड्यूल माझं, थोडंसं आरामातच चाललंय. तर इकडे पल्लवीचं जे आहे सकाळी झाडझूड आणि सडा तीच करत असते, बाहेरचं अंगण हे, कारण की मी लवकर जरी उठले तरी प्रियांना स्कूलमध्ये सातलाच जावं लागतं, त्याच्यामुळे माझा डब्बा जो आहे ते रेडी झाला पाहिजे, त्याच्यामुळे मग मी डायरेक्ट स्वयंपाकाला लागत असते. पण आजचा स्वयंपाक जो आहे थोडासा आरामात आहे, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं. आणि मग त्याच्यानंतर मग मी आतला आवरून घेते, तोपर्यंत चहाची तयारी करते. तर दूध जे आहे ते रात्री आम्ही फ्रीजमध्ये ठेवत असतो आणि सकाळी त्याची साय काढतो, कारण की छान साय येते आणि घरच्या घरी आपल्याला तूप भेटतं. तर तूप आम्ही विकत काय आणत नाही, घरीच करतो. आणि सोबतच कोमट पाणी केलं आहे मी एका ग्लासमध्ये, कारण की मी रेग्युलर पेत असते कोमट पाणी सकाळी उठल्या उठल्या.
तर पल्लवीने आता बाहेरचं झाडून हे घेतलंय, आता मी चहा करते. किचन वाटा हे सगळं रात्रीच आवरून ठेवलं पल्लवीने, कारण की सकाळी गडबड असते, सगळ्यांना डब्बा हे करावा लागतो, उशीर होते. उठल्या उठल्या आधी स्वयंपाकालाच लागत असते मी चहा झाला की. पण आज एवढी गडबड नाही, कारण की लेकरांची शाळा जी आहे थोडं उशीर आहे दुपारी, त्याच्यामुळे स्वयंपाकाला थोडासा आरामाला करायचा आहे. बाकीचं मग रुटीन आपलं रोजच्या सारखं.
किती वाजता जायचं?
अडीचला
हा, अडीच वाजता?
अडीच. हम्म.
आणि यायचं कधी?
साडेसहा.
आधी का येऊ?
नाही, दोन दिवस प्रॅक्टिस आहे, स्टेज प्रॅक्टिस.
तर सकाळचा चहा जो आहे आम्ही दोघीजणी सोबतच घेत असतो. टाईम असेल तर थोड्याशा गप्पा मारतो आणि नसेल तर मग पटापट आपल्या कामाला लागायचं. तर इकडे पल्लवीचं जे आहे हॉलमधला सगळा पसारा आवरणं चालू आहे. सोफ्यावरती प्रियान झोपलाय, शाळा उशिरा आहे म्हणून थोडा उशिरा उठेल तो आता. तर सकाळचे कामं जे आहेत ते आपले लवकरच असतात. सुट्टी म्हणले की लेकरं थोडा वेळ झोपतातच. आणि आता पूर्ण घरातली झाडझूड आवरावर हे सगळं पल्लवीच्याच मागे असतं. ज्या दिवशी मग सुट्टी असेल लेकरांना त्या दिवशी मग मी करते आणि ती स्वयंपाक करते, असं असतं आमचं थोडंसं. पण जास्त करून हे रेग्युलरचं तिचंच काम आहे.
तर मी आता करून घेते इकडे नाश्ता आणि स्वयंपाकाची दोन्ही तयारी. आणि पल्लवीची इकडे फरशी पुसणं चालू आहे. दिसायलीस का बघ.
तर घरातले सगळे आवरावर झाडझूड हे झालं की त्याच्यानंतर लगेच मग पल्लवी जे आहे पूर्ण घरातली फरशी पुसून घेते.
तसं तर रोज सकाळी सकाळी अगोदर नाश्ता नसते, स्वयंपाकालाच लागत असते मी, डब्बा द्यायचा असला की, आणि नंतर नाश्ता असते मग. तर आज अगोदर नाश्ता करायचा आणि त्याच्यानंतर स्वयंपाक. तर नाश्त्यामध्ये पोहे किंवा मग ढोकळा करायचा आहे. तर बघूया काय होतं ते. आणि भाजी करायची वांग्याची.
तिथं एक चॉकलेटचं दुकान होतं, तिथे ना चॉकलेट खाल्ले, माशाचा दात दुखला. तर ना मग ना तिथं हॉस्पिटल असतंय, तिथं हॉस्पिटलमधला डॉक्टर बाहेर येऊन म्हणते, अं, तुम्ही आमच्या हॉस्पिटलला व्हिजिट करून जा. तर ना ते व्हिजिट करतात.
तर ऐकली का मग प्रियांची स्टोरी? त्याच्या स्कूलमध्ये ॲन्युअल डेचा ड्रामा आहे, त्याच्यातलाच एक पार्ट मला तो सांगत होता सकाळी सकाळी उठल्यावर. तर आम्ही नाश्त्यामध्ये ढोकळाच ठरवला आणि मग ढोकळाच केला. त्याची रेसिपी पण मी शूट करत होते, कारण की व्हिडिओ करायचं म्हणलं की थोडासा वेळ जातोच, दोन्ही दोन्ही म्हणजे थोडंसं काम वाढतंच. डायरेक्टली करायचं थोडंसं पटकन होतं, पण ज्या दिवशी मला टाईम असतो त्या दिवशीच व्हिडिओ करत असते मी. शाळेच्या मध्ये मध्ये करत नाही, ज्या दिवशी लेकरांची सकाळी शाळा असते त्यावेळेस गडबडीत होत नाही म्हणून. आणि मग दोघं पण उठले होते, त्या दोघांना दूध हे करून दिलं.
तर नाश्त्यामध्ये ढोकळाच बनवला मी, दाखवू. पोहे करायचे होते पण नंतर ठरलं की ढोकळा करायचा. आणि मग मी इकडे थोडासा स्वयंपाक करून घेणार आहे. अगोदर मामाला बाहेर जायचं, त्याच्यामुळे भाकर आणि बेसन करायची. तिनं मामाला नाश्ता द्यायची अगोदर आणि नंतर मग आम्ही दोघीकडे नाश्ता करणार. हेच काम आवरून झाल्यावर
तसं तर सकाळचा नाश्ता करून झाला की अगोदर देवाला उपार दाखवायचा, नंतर मामाला नाश्त्याला द्यायचं आणि त्याच्यानंतर मग आम्ही बसतो नाश्त्याला आणि नंतर पुढचे कामं. पण आज मामाला थोडंसं लवकर जायचं होतं बाहेर, तर मी अगोदर बेसन आणि भाकर करून दिली, डब्बा द्यायचा होता मामासोबत. आणि मग पल्लवीचं काम आवरून झालं की ती मदतीला येते, जेवायला वाढणं किंवा मग किचन ओट्यावरती जे पसारा पडलेला आहे ते आवराआवरी करणं, सोबतच जे उशिरा उठलेले असतात त्यांना चहा वगैरे करून देणं, हे पण पल्लवी करते. तर आता राहिल्या होत्या भाकरी, भाकरी करून घेतल्या. त्याच्यानंतर किचन ओट्यावरती जो थोडा गर्दा पडला होता पल्लवीने तो थोडा आवराआवर केली.
नाश्ता करून घ्यायला आणि त्याच्यानंतर मग बाकीचं राहिलेलं काम. या तुम्ही पण नाश्ता करायला.
तर नाश्ता आता करून झालाय, आता दुपारचा स्वयंपाक करायचा राहिलेला, भाजी पोळी आणि टिफिन मध्ये द्यायला आहे. तर मी इकडे आता स्वयंपाक करून घेते पूर्ण आणि पल्लवी तिकडे आवरायला.
तर माझा इकडे स्वयंपाक होईपर्यंत पल्लवी जे आहे प्रिया आणि प्रक्षिताचं आवरून घेते, कारण की दोघं जण पण खूप जास्त परेशान करतात, त्यांच्यासारखंच मागं लागावं लागतं की आंघोळीला जा, पटकन आवरा. पण आज तर उशिरा शाळेत जायचं होतं म्हणून दोघं पण खेळत बसले होते बघा. प्रक्षिताचं ते तिथे बघा कॉपी कॅट, सगळं माझं बघून कॉपी करत असते, जे मी करेल तेच करते.
प्रक्षिताचा पण इकडे स्वयंपाक चालू आहे बघा. काय करायलीस दाखव, कशाची भाजी केलीस?
असेच करायला असेच करायला.
हा अशाच काय दाखव. गॅस कुठे तुझा? आणि भाजी कशाची करायलीस तुला माहित नाही? कांदा टाकलास, कढीपत्ता टाकलास, पोहे करायली,
कांदा
कांदा पात.
कांदा.
आता स्वयंपाक करू लागले आणि तुम्हाला दाखवते पल्लवी काय करायली. हे बघा इकडे प्रक्षिताला आंघोळ घातली, तिची तयारी करून द्यायली ती. तर स्वयंपाक हे आता करून झालाय, आता घासायचे भांडे. तर आम्ही दोघी मिळून भांडे घासत असतो. तर भांडे हे आताच घासून झालेत, ऊन पण आले तिकडं. तर उन्हाळ्यामध्ये आम्ही काय करायलो, कपडे जे आहेत ते बाहेर धुवून झालो, तिकडे मशीन मध्येच टाकतो. तर बाराचा टाइम झालाय, सहा ते बाराचे तुम्हाला रुटीन दाखवणार होते मी. तर बारा तर आता वाजून गेलेत. धुणं धुणार आहेत मशीनमध्ये, म्हणजे आता पल्लवीच टाकल आणि किचन ओटा आवरून घेते मी. लेकरांना पण आता शाळेत जायचंय. तर पूर्ण रुटीन तर तुम्ही बघितलंच, आता तुमचे जे डाऊट्स होते ते क्लिअर पण झाले असतील आणि तुम्हाला दिसलं पण असेल की पल्लवी आता काय काम करते का नाही. तर तर व्हिडिओ तुम्हाला पूर्ण कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. लाईक करायचं बरेच जण विसरतायत, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.